तर मंडळी, आपल्या ज्या स्वयंपाकाची अशी चव वाढवण्यासाठी आपण ह्या ज्या चटण्या इथे बघणार आहोत, तर ह्या 4 प्रकारच्या चटण्या मी इथे बनवलेल्या आहेत. तर त्या चटण्या आपण कशापासून बनवल्या आहेत तर ते आता इथे आपल्याला बघायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर आता आपण पहिल्या चटणीचा प्रकार बघणार आहोत, कढीपत्त्याची चटणी. तर आता खूप हा कढीपत्ता बाजारामध्ये आलेला असतो आणि अतिशय हिरवागार आपला हा कढीपत्ता आपल्याला बाजारामध्ये मिळतो आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहेत तर खूप हा कढीपत्ता झाडाला सुद्धा आलेला असतो. तर आता अशा ह्या कढीपत्त्याची चटणी आपण इथे बनवणार आहोत. तर आता हा कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि 2-3 दिवसापूर्वी मी हा कढीपत्ता फॅनखाली वाळवून घेतलेला आहे. तर बघा, एकदम कडक हा होत नाही, असा कुरकुरीत हा वाळत नाही. तर आपण जेव्हा गॅसवरती याला थोडं भाजतो त्यानंतर हा आपला कुरकुरीत कढीपत्ता इथे तयार होतो. पण बघा, आता हा कढीपत्ता छान आपला भाजला जायला पाहिजे, असा कुरकुरीत आपला हा कढीपत्ता इथे व्हायला पाहिजे. आणि ते जर आतून राहिला ओला हा कढीपत्ता तर ती जी आपली चटणी आहे तर ती चटणी आपली खराब होईल. तर बघा, असा मंद गॅसवरती आपल्याला हा कढीपत्ता इथे भाजून घ्यायचा आहे. आणि ह्या कढीपत्त्याच्या चटणी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरामध्ये खूप असे फायदे होतात. तर कढीपत्त्यामुळे आपलं जे अशुद्ध रक्त असतं शरीरातलं ते शुद्ध करायला मदत करतो हा कढीपत्ता. तर आपण नेहमी जेवणामध्ये आणि अशा काही सॅलडमध्ये वगैरे हा कढीपत्ता आवर्जून टाकायला पाहिजे. आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये कढीपत्ता टाकल्याशिवाय भाजी तयार होत नाही किंवा कढीला सुद्धा हा कढीपत्ता खूप चांगला असतो. आणि या कढीपत्त्याचं सेवन आपण नेहमी आहारामध्ये ठेवायलाच पाहिजे. त्यामुळे आपले जे चेहऱ्यावरची लका चकचकीतपणा जो आहे तो सुद्धा या कढीपत्त्यामुळे येतो आणि आपलं हे जे अशुद्ध रक्त आहे तर ते सुद्धा शुद्ध व्हायला हे मदत करतो कढीपत्ता. तर बघा, असं आपल्याला छान असा कुरकुरीत इथे भाजून घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला थोडा मी हातावरती दाखवते. बघा, आता आपला जेव्हा आपण भाजायला घेतला तेव्हा आपला हा कढीपत्ता थोडा सादळलेला होता. तर मीडियम गॅसवरती मी याला 5 मिनिटं छान असा खरपूस असा भाजलेला आहे. त्यामुळे आपला हा कढीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे. तर अशा प्रकारे हा कढीपत्ता आपला भाजला गेला पाहिजे. तर आता याला आपल्याला काढी काढून घ्यायचा आहे आणि आता यात टाकायचं आहे अर्धी वाटी शेंगदाणे. तर बघा, हे जे शेंगदाणे आहे तर हे कमी घ्यायचे, जास्त शेंगदाणे टाकायचे नाही, कारण आपल्याला ही कढीपत्त्याची चटणी करायची आहे कोरडी. तर आपल्याला कढीपत्ता हा जास्त वापरायचा आहे, म्हणजे कढीपत्ता हा जास्त आपल्या शरीरामध्ये जायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे जे शेंगदाणे हे कमी घ्यायचे आहे. आणि इथे 3 ते 4 मी फक्त कोरड्या मिरच्या घेतलेल्या आहे, वाळवलेल्या. तुम्हाला जर मिरच्या घ्यायच्या नसेल तर तुम्ही यामध्ये तिखट टाकू शकता. तर बघा, आता ह्या पण आपल्याला छान असं इथे भाजून घ्यायचे आहे. तर थोडं गॅसवरती 1-2 मिनिटासाठी आपल्याला इथे ह्या भाजून घ्यायचं आहे शेंगदाणे आणि मिरच्या.
तर बघा आता इथे शेंगदाणे पण छान भाजले गेलेले आपले, आणि शेंगदाणे हे कच्चे राहायला नको, छान असे खरपूस भाजून घ्यायचे ते. आणि मिरच्या जास्त भाजायच्या नाही, कारण काय होतं त्यामध्ये मिरच्या जास्त भाजल्यामुळे ठसका पण होतो आणि आपली जी चटणी आहे ती सुद्धा तिखट लागते. तर बघा आता हे छान शेंगदाणे, मिरची आणि हा कढीपत्ता आपल्याला छान इथे असा थंड करून घ्यायचा आहे. तर बघा आता किती असा हाताला एकदम कुरकुरीत आपला हा कढीपत्ता लागतो आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक होतो हा कढीपत्ता.
तर बघा आता मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला ही जी चटणी आहे तर ही काढून घ्यायची आहे. तर आता मी या जारमध्ये टाकलं होतं, पण यामध्ये हा कढीपत्ता जो आहे तर तो बारीक होत नव्हता, म्हणून मी यापेक्षा
असा जर आपण भाजून घेतला तर हा छान असा बारीक तयार होतो मिक्सरमध्ये. थोडं छोट्या साईजचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये आपला हा कढीपत्ता मी बारीक केलेला होता. तर बघा दोन भांड्यांमध्ये मी थोडं थोडं हा बारीक केला आहे आणि त्यामुळे हा आता थोडा इथे छान असा बारीक याचा पावडर तयार झाली. तर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला शेंगदाणे, आपण भाजून घेतलेले शेंगदाणे, मिरची आणि बघा 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि थोडं चवीपुरतं आपल्याला इथे मीठ घ्यायचं आहे. तर इथे मी जाड मीठ घेतलेलं आहे. तर मला जाड मिठाचा अंदाज हा येतो, तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा इथे वापरू शकता. आणि आता हे छान असं मिक्सरला आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे, जाडसर पण नको, एकदम बारीक करायची आहे. तर बघा आता अशा प्रकारे आपली ही पावडर इथे तयार झालेली आहे. तर हा जो कढीपत्ता आहे तर हा जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर ही चटणी तुम्ही केली तर तो उन्हामध्ये छान कुरकुरीत होतो आणि एकदम बारीक पावडर तयार होते. तर या वातावरणामध्ये थोडी आपला हा जो कढीपत्ता आहे हा जाडसर राहतो, ते एकदम बारीक होत नाही, पण काही हरकत नाही, चटणी आपली थोडी जाड बारीकच असते, त्यामुळे हा जाड राहिला तरी चालेल. तर आता एका बाउलमध्ये आपल्याला ही जी चटणी आपण तयार केलेली आहे तर ती आता काढून घेणार आहोत.
तर आता ती झाली आपली पहिली चटणी. आता दुसरी चटणी आपल्याला तयार करायची आहे तिळाची.
तर बघा आता इथे मी घेतलेली आहे 1 वाटी पांढरी तीळ. तर आता ही तीळ जी आहे तर ती पण आपल्या शरीराला अतिशय उपयुक्त असते. रोज 1 चमचा तीळ जर आपण खाल्ली तर आपले ही जी हाडं आहेत तर ही हाडं एकदम मजबूत होतात आणि अजिबात आपल्याला गुडघ्यांमध्ये पेन होत नाही. म्हणून रोज 1 चमचा तीळ तरी प्रत्येकाने खायलाच पाहिजे. आणि जर तुम्हाला तशी आवडत नसेल तर तुम्ही भाजून ठेवून तशी खाऊ शकतात, किंवा आपण ही जी चटणी बनवतो आहे तर ही चटणी जर आपण करून ठेवली घरामध्ये तर ती चटणीसुद्धा खाल्ली तर आपल्या शरीराला ही तीळ ही मिळते. तर बघा आता ही तीळ जी आहे तर ही आपल्याला जास्त भाजायची नाही, थोडी भाजायची आपल्याला, थोडा कलर चेंज होईल याचा, कारण चटणी जर आपण करतो तर ही चटणी आपल्या वातावरणात राहायला पाहिजे, ती खराब व्हायला नको, म्हणून ही तीळ जी आहे तर थोडा हिचा कलर आपल्याला इथे चेंज करायचा आहे. तर आता ही तीळ जी आहे तर ही छान आपली अशी खरपूस इथे भाजून घेतलेली आहे. तर आता ही तीळसुद्धा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे, कारण आपण चटणी करायला घेऊ तोपर्यंत आपली ही तीळ आहे ही गार होईल. आणि बघा आता ही तीळ आपले काढून घेतल्यानंतर यात टाकायचं आहे आपल्याला खोबरं. तर आता घरामध्ये जे खोबरं आहे तर ते खोबरं आपण बारीक मी इथे किस करून घेतलेलं आहे, किस नाही थोडे जाड बारीक तुकडेच केलेले आहे आणि ते आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर हे खोबरं नसेल आता अवेलेबल तर तुम्ही जो आपला डेसिकेटेड कोकोनट मिळतं बाजारामध्ये तर ते टाकलं तरी चालेल.
तर बघा आता हे पण छान आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. तर आता हे खोबरं भाजल्यानंतर यात मी 2 फक्त मिरच्या टाकलेल्या आहे, कोरड्या झालेल्या आहे. आता बघा ह्या ज्या मिरच्या आहे माझ्या, तर ह्या लवंगी मिरच्या ह्या खूप तिखट आहे म्हणून मी याचं प्रमाण इथे कमी दाखवते आहे. तुमच्या घरात जर तिखट जास्त चालत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण किंवा तिखटचं प्रमाण हे वाढवू शकतात. तर फक्त 2 मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि ह्या पण छान आपल्याला इथे फक्त गरम करून घ्यायची आहे. खोबरं आणि मिरची आता छान इथे गरम झालेली आहे आणि ते सुद्धा आपण इथे आता एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे हे गार झाल्यानंतर आपण याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर बघा आता ही तिळाची चटणी करताना आपण आधी तीळ बारीक करून घ्यायची, नाहीतर काय होतं आपली जी तीळ आहे बारीक होत नाही आणि ते खोबरं आपण टाकतो त्यामुळे हे चिकटपणा येतो आपल्या भांड्याला, म्हणून तीळ आधी थोडी बारीक करून घ्यायची आणि नंतर मग आपण यात खोबरं आणि मिरची आणि लसूण मीठ हे टाकायचं आहे. तर आता हे पूर्ण गार झालं आहे आपलं, तर आपण यात आता थोडं मीठ टाकणार आहोत आणि लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. तर बघा इथे 5-6 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडं जाड मीठ घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून याची चटणी करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे आपली चटणी तयार झाली आहे. एकदम बारीक पण चटणी करायची नाही आपल्याला, थोडी जाडसर ठेवायची. तर आता ही चटणी इथे तयार झालेली आहे. आता आपण पुढची चटणी बघणार आहोत. तर आता पुढची चटणी आपण बघणार आहोत जवस. तर बघा ही जवस पण खूप छान असते आपल्या हाडांसाठी, हाडेसुद्धा याने खूप छान मजबूत होतात. तर बघा मंडळी आता हे जे जवस आहे तर ते लेडीजसाठी अतिशय उपयुक्त आहेत. कारण असं की आपण हे जे कॉड लिव्हर ऑइल घेतो गुडघ्यांसाठी, तर बरेच डॉक्टर आपल्याला सजेस्ट करतात की कॉड लिव्हर ऑइलचे ज्या कॅप्सूल मिळतात तर त्या तुम्ही घ्या. तर त्या गोळ्या जर आपल्याला बंद करायच्या असतील आणि त्या जर आपल्याला घ्यायच्या नसतील तर आपण हे जवस जर रोज 1 चमचा खाल्लं तर लेडीजसाठी किंवा जेंट्ससाठी किंवा लहान मुलांसाठी सर्वांसाठी अतिशय उपयुक्त आहे. पण लेडीजला हा जास्त याचा फायदा आहे. तर त्यामुळे आपले हे जे गुडघ्यांचं कंबरदुखीचं जे प्रमाण वाढलेलं आहे लेडीजमध्ये तर ते हळूहळू कमी होतं. पण रोज याचं सेवन आपण करायला पाहिजे. आणि तुम्हाला जर तसं आवडत नसेल तर तुम्ही हे छान भाजून घ्या, त्याला लिंबू वगैरे लावा. आता लिंबू लावलं तर वाढणार नाही, किंवा सायट्रिक ॲसिडची पावडर टाका, थोडं काळं मीठ टाका आणि तसं खा, किंवा मग अशी चटणी तयार करा आणि रोजच्या आहारामध्ये ही चटणी तुम्ही ठेवा. म्हणजे तुमची ही जी हाडदुखी आणि कंबरदुखीचा जो प्रॉब्लेम आहे तर तो याने सॉल्व्ह होईल. तर बघा अशी छान अशी खरपूस आपल्याला ही जी जवस आहे तर इथे भाजून घ्यायची आहे. आणि इथे घेतलेली जाड गुळाची कढई, एकदम पातळ गुळाची कढई घेऊ नका, नाहीतर काय होईल, आपण हे जे चटण्याचे प्रकार जे करतो आहे आणि आपण जे भाजून घेतो शेंगदाणे, खोबरं, तीळ, जवस, तर हे जळायला नको, हे छान असं खरपूस भाजायला पाहिजे. तर आता हे खाली काढल्यानंतर मी यात घेणार आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या.
तर ह्या पाकळ्यासुद्धा आपल्याला छान अशा इथे भाजून घ्यायच्या आहे, एकदम नाही थोड्या भाजून घ्यायच्या आहे या लसणाच्या पाकळ्या. तर बघा लसूण जो आहे तर तो आम्ही प्रत्येक चटणीमध्ये वापरतो. तुम्हाला जर आता चातुर्मास चालू झाला आहे, तुम्हाला जर खायचा नसेल लसूण तर तुम्ही अवॉइड करू शकता हा लसूण. तर यात घेतलेला आहे 2 चमचे जिरे. तरी जिरेसुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. आणि हे जवस, लसूण, जिरे आणि मीठ यापासून आपल्याला ही जवसाची चटणी इथे तयार करायची आहे. तर यात मी खोबरा वगैरे दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त जवस आहे. कारण काय होईल, त्या जवसमुळे आपले हे जे हाड आहे तर हे छान राहतील, म्हणून हे जवस जास्त आपल्या पोटात जायला पाहिजे, म्हणून हे मी फक्त इथे जवसाचा वापर केलेला आहे. तर आता हे छान भाजून घेतल्यानंतर आपल्याला बारीक मिक्सरमध्ये ही जी चटणी आहे इथे करून घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा मी 2 ते 3 आपल्या कोरड्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही तिखटाचा सुद्धा वापर इथे करू शकता. तर मंडळी आता इथे आपली ही जवसाची चटणी तयार झालेली आहे. तर आता इथे बघणार आहोत आपण चौथ्या चटणीचा प्रकार. तर बघा आता ही जी चटणी आहे तर ही आमची खानदेशची एकदम खास अशी चटणी आहे. तर आता ही चटणी जी आहे तर या चटणीमध्ये आम्हाला शेंगदाणे पण खूप लागतात, मिरच्या पण खूप लागतात, लसूण पण खूप लागतो. तर अशी ही आमची खानदेशची चटणी इथे तयार होते. तर बघा आता हे जे शेंगदाणे आहे तर हे 200 ते 250 ग्रॅम शेंगदाणे आहेत. तर मी हे काही वेट वगैरे केलं नाही, फक्त वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगते आहे. पण तुम्हाला जर घ्यायचं असेल, बाजारातनं विकत आणायचं असेल तर तुम्ही ग्रॅममध्ये ते शेंगदाणे आणा. आणि आता हे जे शेंगदाणे आहे तर हे आपल्याला छान असे खरपूस इथे भाजून घ्यायचे आहे. तर बघा आता ही आमच्या खानदेशमध्ये एकदम स्पेशल हा चटणीचा प्रकार आहे. आणि हा जो चटणीचा प्रकार आहे तर तो आमच्या खानदेशच्या लोकांच्या घरांमध्ये 12 महिने असतो. कधीच हा चटणीचा प्रकार आमच्या लोकांच्या घरांमधला हा संपलेला नसतो. तर ही चटणी आम्ही रोज जेवणामध्ये वापरतो. तर बघा ही जी चटणी आहे तर ही खानदेशची स्पेशल चटणी आहे. तर बहुतेक लोकांच्या आहारामध्ये ही चटणी नेहमी असते. तर आता हे छान आपले शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर आता आपण हे खाली काढणार आहोत गार होण्यासाठी. तर बघा मंडळी आता इथे घेतलेल्या आहे मी मिरच्या. तर बघा आता हा मिरचीचा प्रकार जो आहे तर यामध्ये घेतलेला आहे मी एक चपाटा, मद्रास चपाटा जी मिरची असते ती घेतलेली आहे. आणि ही जी दुसरी आहे तर ही रसगुल्ला आहे. आणि एक 4 ते 5 मी लवंगी मिरच्या घेतलेल्या आहे. तर बघा या अशा प्रकारे चटणी आमच्या खानदेशमध्ये तयार करतात. तर ह्या ज्या लाल मिरच्या आहे तर ह्या आम्हाला घरामध्ये स्टॉक हा करून ठेवावा लागतो. आणि जेव्हा आम्हाला ही चटणी करायची असते तेव्हा आम्ही ही मिरची टाकून ही जी शेंगदाणे चटणी आहे ही तयार करतो. तर मंडळी आता आपली ही जी व्हिडिओ आहे ही खूप मोठी होते आहे, पण काही हरकत नाही, तुम्हाला इथे 4 चटणीचे प्रकार पाहायला मिळत आहे. तर आता ह्या ज्या मिरच्या आहेत तर ह्या आपल्या आता इथे छान अशा मी भाजून घेतलेल्या आहे आणि हे गार झाल्यानंतर आपण चटणी तयार करणार आहोत. आता बघा इथे 1 वाटी मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. तर बघा या चटणीसाठी लसूण हा खूप लागतो. तर 1 वाटी इथे लसूण मी सोलून घेतलेला आहे आणि 1 वाटी आपल्या ह्या तयार लसणाच्या पाकळ्या इथे झालेल्या आहे. तर आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यात फक्त टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ.
यात दुसरं काहीच ॲड करायचं नसतं, फक्त चवीपुरतं मीठ टाकणार आहोत आणि हे मिक्सरमध्ये फिरवून आपण याची बारीक अशी चटणी तयार करणार आहोत. तर बघा आता ही आपली चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. तर एकदम छान कलर आलेला आहे या चटणीला आपल्या आणि अशा प्रकारे आमची ही खांद्याची चटणी इथे तयार होते.